मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Republican Party of इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाश लोंढे यांच्या हस्ते सन्मानच्या अंकाचं प्रकाशन. साप्ताहिक सन्मानयुगतर्फे गणेशोत्सवानिमित्त विशेषांक प्रसिद्ध करण्यात आला. या विशेषांकाचे प्रकाशन उत्तर महाराष्ट्राचे रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले. उत्तर महाराष्ट्रातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख आणि आपल्या सर्वांचे ज्येष्ठ बंधू श्रीयुत प्रकाशजी लोंढे यांच्या आपण ऑफिसमध्ये आहोत. आज सन्मानचा विशेषांक प्रसिद्ध झालेला आहे आणि या निमित्ताने श्रीयुत लोंढे साहेबांना विनंती करतो की आपण या निमित्ताने शुभेच्छा द्याव्यात.
सन्मान अंकाबद्दल काय बोलायचं का, ज्याचा सन्मान फक्त सातपूर शहरात नव्हे, उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात खऱ्या अर्थानं निर्भीडपणे आणि प्रामाणिक जसे असेल तशी बातमी झटपट लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सन्मान करतो आणि तो सातपूरचा असल्यामुळे मला या सन्मानचा सार्थ अभिमान आहे. जसा सन्मानचा सार्थ अभिमान आहे तसा या सातपूर गावचा मला सार्थ अभिमान आहे. कारण सातपूर शहरामध्ये विविध जाती धर्माचे सण आणि उत्सव गुण्यागोविंदाने आणि एकोप्याने साजरे केले जातात. जरी माझ्या नावात असलं प्रकाश लोंढे एकच नाव, सर्व धर्म समभाव, परंतु आम्ही आवाज करती नाही, आम्ही कृती करतो. सातपूर शहरामध्ये मानाचा गणपती मानलेला जाता जाणारा आंतरराज असेल का पी एल ग्रुप गणपती महोत्सव असेल, यामध्ये आम्ही सर्व धर्मसमभावाची भूमिका घेऊन जात असतो. दरवर्षी वेगळ्या वेगळ्या पद्धतीची देखावे करून वेगळ्या वेगळ्या जनतेला प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते आरती करून आपण सर्वांचा मान देत असतो. म्हणजे गणगवळण असेल, पोवाडा असेल, लावणी असेल, दिंडी असेल, भंडारा असेल, यावर्षी तर सोन्याची जेजुरी आहे. हा आगळा वेगळा देखावा करण्याची प्रेरणा ही आम्हाला संस्कार आणि परंपरा जतन करण्याने मिळाली आहे. म्हणून मी जनतेला आव्हान करणार आहे की बाबा हे असं सर्व जात धर्म पक्ष संघटना झेंडे हे असू द्या जिथं जिथं, पण अशा ह्या सण उत्सवाला आपण या आणि सामील व्हा. ऐतिहासिक पद्धतीचा जेजुरीगड, सोन्याची जेजुरी हा पी एल ग्रुपच्या माध्यमातून, तर दुसऱ्या बाजूने सातपूरचा राजा याचं आयुक्तालयाच्या माध्यमातून एक मोर्चा बक्षीस मिळालं. तीच परंपरा आम्ही कायम ठेवतोय. शिस्तबद्ध मिरवणुका, शिस्तबद्ध संचलन, आरतीपासून तर शिस्तबद्ध कार्यकर्त्यांचा आणि जे कायदा सुव्यवस्था पाळून अशा परंपरा जपण्याची सुद्धा आपल्याला गरज आहे. मी पुनश्च विनंती करतो की हा मानाच्या गणपतीचा आपण सुद्धा देखावे बघण्यास या. मी पुनश्च सर्व नागरिकांना विनम्र आवाहन करणार आहे की सर्व धर्म समभावाची जर खऱ्या अर्थानं तुम्हाला जोपासनाच करायची असेल तर या आणि बघा पी एल ग्रुपचा सोन्याची जेजुरी हा गड आणि मानाचा सातपूरचा राजा हा गणपती देखावा बघा. पुनश्च सर्वांना आग्रहाची विनंती, वेगवेगळे कार्यक्रम सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाची सुद्धा रेलचेल आहे. साडी पैठणीपासून, गणगवळणीपासून, दिंडीपासून तर पोवाडा असे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. या भरगच्च कार्यक्रमामध्ये आपण सामील व्हा अशी विनम्र अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च सामना ज्या पद्धतीने रंगतो तो सामना रंग न रंगवता होय मला माझ्या जे जनतेचं देणं आहे, सत्यता जनतेपर्यंत आणण्यासाठी सन्मान जे काम करते त्याला आपण लाख लाख शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. आमचे प्रतिनिधी आकाश बकरे यांना विनंती करतो की साहेबांना त्यांनी अंक भेट द्यावा आणि हा अंक आकाशने तयार केलेला आहे.
आणि भाऊ, हे कारखाने आमच्याकडे कार्यकर्ते तयार करणे आम्ही कारखाने आहेत. आम्ही कारखान्यामध्ये काही रॉ मटेरियल असतं, काही परिपक्व होतं आणि ठीक आहे.
सामाजिक कार्यकर्ते आणि युवा नेते दीपक नाना लोंढे आणि मित्र परिवाराच्या हस्ते साप्ताहिक सन्मानयुगच्या गणेशोत्सव विशेष अंकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी दीपक नाना लोंढे यांनी सन्मानला शुभेच्छा दिल्या. साप्ताहिक सन्मानयुगतर्फे आज आपण गणेशोत्सव विशेष अंक भाग दुसरा हा प्रकाशित केलेला आहे. युवा नेते श्रीयुत दीपक नानाजी लोंढे यांच्या हस्ते या अंकाचं प्रकाशन केलेलं आहे. त्यांचे सर्व मित्र या ठिकाणी आलेले आहेत. मी दीपक नानांना विनंती करतो की आपण एक या अंकाविषयी एक दोन शब्द बोलावं.
खऱ्या अर्थानं गणेशोत्सवाच्या मी सर्व सातपूर वासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यावर्षी आपण सोन्याची जेजुरीचा देखावा केलेला आहे. सर्वांनी आवर्जून हा देखावा पाहण्यासाठी यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा. रोजच महाप्रसाद असतो, वेगवेगळे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम असतात. सर्वांनी इथे उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो. व सन्मानचा जो हा उपक्रम आहे, सन्मान खूप सुंदर बातमी दिली त्याबद्दल मी सन्मान टीमचे आभार मानतो.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.